थांबा थांबा थांबा, देतो देतो देतो. आता ओळखा बरं दोघांनी पण काय असेल.
डॉल डॉल.
डॉल नाही.
हा काय
काय आहे? तू ओळख रे.
काय काय रिमोट कार.
रिमोट कार पण नाही.
काय सांगा ना बाबा.
नाही, ओळख ना, ओळख ना राव,
मग
ओळख.
सांगा ना बाबा. जेसीबी.
जेसीबी पण नाही.
मग काय काय मोठं घर आहे का?
मोठं घर पण नाही.
मला छोटं घर दाखवा दाखवा.
थांब ना, थांब, देतो देतो. इथं बसा, या भिंतीजवळ बसा. चला
मग काय मी खोली.
आपण फोडून बघू काय आहे त्याच्यात. नाही नाही, थांबा थांबा, घाई नाही करायची.
काय
हा थांबा.
काय याच्यात? Kitchen set. Kitchen set.
थांब थांब थांब, तसं नाही फोडायचा तो.
Kitchen set आहे ना?
हा हा बघ, हा
किचन सेट.
भारी ना.
हा पप्पा खोला ना, काय त्याच्यात
खोलतो मी. हे बघ, cooking set आहे, 26 पीस आहे त्याच्यात.
दाखवा किचन सेट.
हा त्याच्यामध्ये आपण
थांबा ना, पाहू द्या ना.
बघ काय काय त्याच्यावर. आधी आता अनबॉक्सिंग करतोय माऊली. हे बघ,
थांबा थांबा.
थांब, तसं नाही, थांब. हे बघ, इथून आहे ना असं वर कर फक्त.
हा
ये
किचन सेट.
वा,
त्याचं पाहून घे बरं आधी. हाय का काय पाहू द्या ना आधी.
काय ते?
ओय
ओ काय ते?
किचन सेट बनवायचंय अजून याच्यामध्ये. हा ना, अरे लागलं ना बरा.
हा
पहिले आपण ही असती ब्रॉकली. सोया सॉस नाही, सोया सॉस आहे ना, मीठ येते.
मीठ आहे का?
हा, आणि याला सॉस म्हणत्या. याच्यामध्ये सोया सॉस आहे. पप्पा आता तुम्हाला दोघांना मी जेवण बनवतो बर का.
हम्म? काय बनवतो सांग.
ए पहिले नळ लावून घे ना. लाव, कुठं लावत्या? याच्यामध्ये लावतो ना. थांब ना, मला पाव दे. कुठं लाव? थांब ना, उडून लाव. पाव दे बॉक्स. एवढे एवढं बॉक्स कसं लावते आहे ते?
हाय बॉक्स इथं. ए खालचं पातीलं काढून घे.
कुठं झाकण ठेवायचं? हा जोडलं.
काय झालं ते आता?
सोफा. त्यामुळे आता मी बनवितो, तो तर सोफ्या बस.
अरे भांडे मांडून घे ना. हा ना, मामा मुली स्वयंपाक करते, मम्मी करते.
ए तनू,
तुला काय खायचंय ते सांग आधी तिला.
मी नाही, मला काहीच नाही खायचं, मला नाही बनवत येत.
काय खायचंय तर?
मग तू बनवणार आहे का?
हा,
तुला बनवणार आहे काहीतरी.
अरे हो, सत्यानाश नको करू ना.
अगं तो चाकू कुठे गेला?
मामाला सांगाव.
तू काय करतोय माऊली?
चाकू. अरे तू कामाला जाय ना.
तुला कामाला जायचंय, तुला भूक लागली, ती तुला स्वयंपाक बनवून देईल.
नाही नाही, मी ब्रॉकली बनवते आता.
ब्रॉकली म्हणजे?
ब्रॉकली नाही का ते असं
त्याला म्हणता का ब्रॉकली?
थांब, ब्रॉकली.
ब्रॉकली.
पहिले आपण ब्रॉकलीला धुवून घ्यायचे. मावड्या नळ दे ना.
नळ दे तिला, धुवून घेऊ दे.
ब्रॉकलीला धुवायचं.
थांब, मी मारितो पाणी. हा, झालं स्वच्छ.
हा, धू. चोळून घे चांगली ब्रॉकली. बस, पाणी जास्त नासू नको, नळ लगेच बंद करायचा.
झालं बर का?
हा, उकडून घेतलं का तू मका?
हा, जरा.
बर, आता ये.
ए, एक प्लेट घे ना, त्याच्यात दोन आहे.
दोन आहे ना.
पाणी पुढे.
पप्पा, मी तुमच्यासाठी बनवितोय.
काय बनवतोय?
आता मिल्की बार.
मी ना गाजर.
हा, गाजर. बर, बनव.
सॉस दे बरं एक मिनिट. तनू, हे सॉस, हे मीठ.
हा, मीठ थोडंच टाक, मला जास्त खारट नाही चालत.
हा, टाकलं. जरा आता तुमचं जेवण जरा घे.
बर, आता हे मी आता खातो. हा.
हा.
मामा, ब्रॉकलीला तर लय टाइम लागतो माहिती का?
हा.
द्या आता मला.
हा, झालं. लय भारी बनवलं रे.
हे आता झालं.
दे. ब्रॉकली मी खाणार आता ही ब्रॉकली.
चमचा ना. अहो, चमचे आ घ्या ना.
एवढा मोठा नको बास, मला छोटासाच बरा आहे. काय त्याच्यावर?
हे बघा, हे बटन राहतं. हे आहे ना बटन, दाबून टाकायचं, लगेच होईल आता हे.
हा.
पहिले मी ना भाज्या कापून घेते याच्यावर.
बर, कापून घे, धुवून घे.
पप्पा, आता तुम्ही होतं.
मामा, तुम्हाला काय खायचं याच्यामधून? ब्रॉकली काय आहे?
मला काही दुसरं वेगळं कर ना भाजी जरा.
पप्पा,
सूप बनवू का सूप?
सूप बनव.
पप्पा, तुम्हाला अंडा बनवू का का Frech fry बनवू?
हा, French fry.
Fresh fry.
हा, लवकर बनव हा.
हा.
आता
तनू, चाकू दे बरं.
थांब.
चाकू दे ना.
चाकू दे तिला.
धर, मी हा वाला चाकू घेते पहिले ना. मावला मी हे घेते कापून.
आता बटन चालू कर.
गॅस चालू केला का तू? हा, जरा बा मोठा कर ना गॅस थोडासा, फिरव.
अरे फिरायचं नाही, ते बटन राहत.
मोठा करते मोठा.
मोठा कर जरासा.
मी मोठा करते बाई.
पासवर्ड लावून द्यायचा.
हा.
हा, आता जरा पासवर्ड मोठं केला.
आता त्याच्यामध्ये सोया सॉस.
आता एक मिनिट. आता हे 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 आहे. तनु, तो डिश आहे, माय डिश आहे.
मग नंतर मॅगी बनवायला. ओके.
ओके, चालेल का मॅगी बनवल्याने?
हा, शिजलं का पाय बरं, झाकण उघडून पाय.
लवकर.
ए ला माझ्या ध्यानातच नव्हतं.
काय?
हे धुवायचं होतं बरं जरा.
बस बस बस, जास्त पाणी नको नासू.
पप्पा, तुम्हाला मॅगी बनवू का?
मॅगी बनव, चाल पटक्यान.
जरा
तनू, तनू, दे बरं चाकू दे ना.
हे स्पून पण आहे, दोन दोन स्पून आहे.
एक स्पून दे ना मला.
तनू, पप.
दे. शिरा बनव बदामाचा.
घरात बदामच नाही, मी बदाम घेऊन आले. ओके,
लवकर ये.
आता याला धुवून काढतो.
मी लगेच आले बदाम
याच्यावर ही शिजायला टाकतो बरं का?
हा. हा.
त्याला वेट करायला लागेल.
मी आले बदाम घेऊन.
पप्पा, ते दवाखान्यासारखं ते बनली पा आपली मॅगी.
हा? बनली. हा.
आता मी काढते.
दादा, मॅगी बनली.
झाली मग माझी मॅगी एकदाची तयार. अरे काय टेस्टी मॅगी, जबरदस्त.
लेग चिकन लेग पीस बनवू का?
बर, बनव.
बिर्याणी बनवू का?
बिर्याणी बनव.
बिर्याणी आणि लेग पीस.
बर.
बरं का? पहिले याला धुवून काढायचं. हे माझं आहे.
अरे रवा बनवायचा मामा, रवा बनवायचा आहे.
बस.
ते दे ना तिला रवा बनवायला.
तू बिर्याणी बनव. तुम्हाला चहा बनवू का? चहा चहा पाव.
पहिले याच्यावरचे साल्ट काढून घे.
थांब ना, मी आलो पाव घेऊन.
मामा, हे पहिले याच्यावरचे साल्ट काढून घे.
हा. बर बर.
या चाकूने, या चाकूने लवकर निघत्या.
मी आलो तनू पाव घेऊन.
ओके, चला आता याला कापून घेते.
पप्पा, आता मी बनवतो तुम्हाला बरं का.
हा. बर बर.
काय बनवायचंय?
मला चहा पाव.
चहा पाव.
पावडे बनवतो का? पावडे, पावडे.
हा?
पाव याने पाव आणले, पाव वडे बनव.
ऐका ना, पावडे नंतर बनवू आपण ना, पहिला चहा बनवू आणि मग पावडे बनवू.
हा. हा.
ओके.
बर बर. तू काय शिजवते याच्यात? हं?
रवा.
रवा बदामाचा ना? हा.
बदाम मी टाकले पहिलेच.
टाकले.
याच्यामध्ये अजून बदाम आहे. रवा खाऊची वाटला मला सांगा.
तनू, मला गॅस दे बरं हे.
बर बर.
घे.
हा तनू, हे मग हा हे घ्यायचं होतं ग.
मला प्लेट.
माझा ध्यानातच नव्हतं. आता हे घेतो.
झाला पण तयार. साखर टाकली ना बरोबर त्याच्यात?
हा. अरे
दे स्पून. तुझं झालं का नाही?
आ मामा थांबा, सॉस राहिला.
नाही, माझं टाइम लागल.
आणि टाक सॉस टाक.
हे दोन सोया सॉस राहिले.
आणि टाक याच्यात थोडासा टाकून दे.
पप्पा, हे चहामध्ये नाही टाकायचं.
बरं, चहात नको टाकू.
टोमॅटो केचप आणि सोया सॉस जरा झालं.
मंगळवार बनवते. पप्पा, आता हे बी बनलं.
दे इकडं.
हा, आता बनलं.